लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बहिणी पंधरावा आणि सोळा हप्ता एकत्र वाटप केला जाणार आहे म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे सोबतच लाडक्या बहिणींनो ई केवायसी बाबत अनेक डोकेदुखी लाडक्या बहिणींच्या मागे लागलेली आहे सरकारने तर जरी ई केवायसी करायला सांगितलं ई केवायसी सुरू करून ऑलमोस्ट पंधरा दिवस झालेला आहे आजचा दोन ऑक्टोबर लाडक्या बहिणींनो तरी सुद्धा जी सरकारची वेबसाईट आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ डॉट इन ही वेबसाईट व्यवस्थित चालत नाहीये कधी बंद राहते तर कधी सुरू होते सोबतच ओटीपी सुद्धा येत नाही त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना सेकंड ओटीपी सुद्धा येऊ शकत नाही ग्रामीण भागात लाडक्या बहिणींना ई की के वाई साठी चक्रा मारावे लागत आहे त्यांना मोबाईलचा वापर करता येत नाही म्हणून त्यांना शहराच्या भागामध्ये जावं लागतंय याच्यामध्ये त्यांचा वेळही जातोय आणि पैसाही जात आहे सोबतच लाडक्या बहिणींनो सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे पती आणि वडिलांची पडताळणी आता कंपल्सरी केलेली आहे तर माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही बाबा जे करायचं ते करायला करून घ्या पण पहिले साहित्य बरोबर करा जसं तुम्ही ऐकलं असेल मिशो बरोबर जिथे ऑनलाईन शॉपिंग करतो फ्लिपकार्ट अमेझॉन इथे तर हजारो लाखो लोक ऍट अ टाइम करतात आता जर बिग बिल इंडिया झाला त्यांचीच वेबसाईट काय बंद पडत नाही हे जर बघितलं लाडक्या बहीण योजनेचं जे हेड ऑफिस आहे पुण्यामध्ये आहे आणि पुणे म्हणजे आयटी हब आहे तर आयटी हब असून एखाद्या प्रायव्हेट कंपनीला दिला तर असा लाडक्या बहिणींना या प्रॉब्लेमला दूर जात दा येईल हे प्रॉब्लेम्स लाडक्या बहिणींच्या समोर येणार नाही जेणेकरून लाडक्या बहिणींची ई केवायसी पूर्ण होणार आहे या प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी आपण उत्तर देणार आहे बघा लाडक्या बहिणीनो ही आहे लाडकी बहीण डॉट गव्हर्नमेंट डॉट इन ही वेबसाईट आहे याच वेबसाईटला जायचं बघा हीच वेबसाईट आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे दुसरी याच्यातून ई केवायसी करायची नाही तर हीच केवायसी करताना लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्ह डॉट इन या संकेतस्थळाला भेट दिली तेच कधी चालते आणि कधी चालत नाही पहिला दुसरा मुद्दा आहे की ओटीपीच येत नाही बरोबर ओटीपी येत नाही काय होतं जेव्हा लाडकी बहीण आपला आधार क्रमांक या ठिकाणी टाकते हा जो दिलेला कॅपचा कोड टाकते आणि इथे मी सहमत असल्यावर ओटीपी पाठवा यावर टिक करते तर तिथे कधी मध्ये असं ऑप्शन येते अनॅबल टू सेंड ओटीपी बघा असा मेसेज ला आला तर लाडक्या बहिणी तुम्ही समजून घ्या की तुम्ही पात्र आहे बरोबर थोडाशी साईड बिझी आहे म्हणून म्हणू शकतो की आपण थोड्या वेळानी करून बघू पण काही लाडक्या बहिणींना मेसेज देत नाही बरोबर मॅसेज देत नाही आला तरी तो दहा पंधरा मिनिटानंतर येतो दहा पंधरा मिनिट थांबल्यानंतर तो ओटीपी येतो आणि त्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिटांमध्ये आपण काय करतो एक दोनदा करून पाहतो मग पहिला ओटीपी आला त्याला टाकतो तो ओटीपी नाही म्हणते दुसरा टाकला तोही नाही म्हणते कारण की दहा पंधरा मिनिटाचा वेळ घेऊन गेला सोबतच काय होतं काही लाडक्या बहिणींना ओटीपी येतो काही लाडक्या बहिणींना ओटीपी येतो पण ओटीपी आल्यानंतर इथे ओटीपी टाकला टाकायला ते बॉक्सेस येत नाही सहा बॉक्सेस मग हा किती मोठा प्रॉब्लेम आहे सरकारने महाराष्ट्रामध्ये दोन महिने भलेही दिले आहेत पण अजूनही करोडो बहिणी करोडो बहिणींची ई केवायसी बाकी आहे बरोबर हा पहिला मुद्दा झाला दुसरा मुद्दा की लाडक्या काही लाडक्या बहिणींना आहे पहिला ओटीपी आला बाबा दहा पंधरा मिनिटं मी माझे माझे कलिग आहे त्या कलिकचा फॉर्म भरायचा होता काय केलं रात्री दीड वाजता भरायला सुरुवात केली दीड वाजता बरोबर पहिलाच ओटीपी आला ऑलमोस्ट दोन वाजता पहिलाच ओटीपी रात्री दोन वाजता म्हणजे विचार करा की रात्री दो कि दोन वाजता किती लाडक्या बहिणी भरत असेल म्हणून मी माझ्या लाडक्या बहिणींना म्हणतो की थोडासा थांबा काहीच घाई करू नका दोन महिन्याचा कालावधी मिळणार पण सरकारला आपण ही मागणी करतो की बाबा ही जी वेबसाईट आहे योग्य पद्धतीने चालू करा लाडकी बहीण जो सेकंड ओटीपी आहे तो सुद्धा येऊ शकत नाही किती आपण वडील आहे किंवा पती आहे यांचा आधार क्रमांक टाकतो कॅपच्या टाकतो आणि मी सहमत टिक करतो इथे सुद्धा ओटीपी येत नाही हाच प्रॉब्लेम सोबतच अजून याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे सेकंड ओटीपी मध्ये की आता म्हणताय की वडिलांची किंवा हसबंडची ई केवायसी करा हंड्रेड पर्सेंट करतील लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता त्यांना लाभ घ्यायचा आहे म्हणून ते करणार म्हणजे करणार पण मला सरकारला विचारायचं आहे तुम्ही फक्त इथे वडील आणि काय दिलाय पती दिलेलाय मग आता ज्या बहिणीकडे वडील पण नाही आहे आणि ज्या बहिणीकडे पती पण नाही आहे अशा बहिणींनी काय करायचं दोन्ही नाही आहे फॅमिलीमध्ये आई नाही आहे बहीण नाही आहे कोणीच नाही आहे नाहीये नाही आहे देर नाही आहे अशा वेळेस त्या बहिणींनी काय करायचं पंधरा दिवस होऊन गेल्या पंधरा दिवस इथे सरकारला काय म्हणावं हेच आम्हाला समजत नाहीये म्हणून सरकारने या ज्या गोष्टी आहेत लवकरात लवकर काय करायला पाहिजे दूर करायला पाहिजे सोबतच ज्या गरीब बहिणी आहेत ज्या खेड्या गावामध्ये राहतात यांना मोबाईलचा वापर तेवढा जमत नाही मग अशा लाडक्या बहिणींनी काय करावं ते शहराच्या ठिकाणी जातात सकाळी जातात दुपारी जातात संध्याकाळी जातात याच्यामध्ये त्यांचा वेळ जात आहे मजुरी जात आहे आणि पैसाही जात आहे म्हणून सरकारला नम्रपणे विनंती करतो की बाबा हे जे प्रॉब्लेम आहे तुम्ही लवकरात लवकर काय करा दुरुस्त करा अन्यथा माझ्या लाडक्या बहिणी जर आता त्यांनी रुद्र रूप धारण केलं दुर्गा मातेचा जो तेव्हा संपला आज दसरा आहे पण सरकारने जर नाही केलं तर पुढच्या वेळेस सरकारची ई केवायसी केल्याशिवाय माझ्या लाडक्या बहिणी शांत बसणार नाही मी हे आज दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या निमित्त माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो मी तुम्हाला हाफी दसरा म्हणतो लाडक्या बहिणींनो पण नेक्स्ट इयरला जर आता येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये सरकारने योग्य पद्धतीने काम केलं नाही तर पुढल्या वेळेस तुम्ही नक्की त्यांना इलेक्शन मध्ये बघून घ्या हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणून आव्हान करतो त्यानंतर ज्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै महिन्यांमध्ये त्या बहिणींसाठी खुशखबऱ्या लाडक्या बहिणींनो त्यांना जर तुम्ही ही पहिली पडताळणी झाली होती बरोबर याच्या पहिले जसं मराठवाड्यामध्ये सव्वा लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्याच्यामध्ये काही बहिणी पात्र ठरल्या होत्या तर त्या बहिणींना साडेचार हजार रुपये आणि साडेसात हजार रुपये दिले जाणार का याचं उत्तर आहे येस तर ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये अपात्र ठरल्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे पाच महिन्याची किती साडेसात हजार रुपये ज्या बहिणी जुलैपासून ठरल्या त्यांना सहा हजार रुपये ज्या बहिणी ऑगस्ट पासून ठरल्या त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणी मध्ये हप्ता मिळाला त्या बहिणी म्हणजे कोणत्या बहिणी ऑगस्ट हप्ता चौदा हप्ता मिळाला त्यांना तीन हजार रुपये तर मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाडक्या बहिणीनं तुम्ही कधीपासून अपात्र ठरल्या तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कमेंट बॉक्स मध्ये सांगा म्हणजे आपल्याकडे एक नंबर येईल आणि हेच नंबर आता आपल्याला सरकारला दाखवायचा आणि सरकार देणार म्हणजे देणार म्हणून लाडक्या बहिणीनं मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो की तुम्ही अपात्र ठरल्या कोणत्या महिन्यापासून तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा जर तुम्हाला लाडक्या बहिणीनं तुम्ही चौदा हप्ता भेटला तुम्ही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरोबर मग आता काही महिन्यांचा प्रश्न होता की दादा आम्हाला हा फॉर्म कसा भरायचा किंवा ई केवायसी कशी करायची थोडीशी माहिती द्याल का बघा काहीच नाही करायचं लाडक्या बहिणीं तुम्ही सरळ सांगतो रात्रीच्या वेळेला एकदा करून बघा झालं तर ठीक आहे अन्यथा आपल्याकडे अजून दीड महिन्याचा कालावधी आहे लास्ट डेट आहे नोव्हेंबर अठरा मला तसंही वाटतं सरकारच्या या वेबसाईटकडे बघून अजून एक महिन्याचा कालावधी काय वाढतो काय असंच मला वाटतं आणि जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मग ई केवायसी ज्यांची ज्यांची झाली आणि ज्या ज्यांची योग्य पडताळणी झाली हस्बंडचीही पडताळणी झाली तर अशा वेळेस मग तुम्हाला एक जानेवारी दोन हजार पंचवीस तो लाभ पुढे चालू राहील बरोबर तोपर्यंत काही ई केवायसीची गरज राहणार नाही असं मला वाटतं तर आता तो बघूया लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर गव्हर्मेंट डॉट इनवर गेले लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मुख्यमंत्री माझी लाडकी लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा याच्यावर क्लिक केलं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं दुसरं पेज ओपन होईल तिथे तुमचा आधार क्रमांक टाका कॅप्चा कोड टाका जर कॅप्चा कोड नाही आला तिथे रिफ्रेश करायचं नवीन कॅप्चा कोड येतं त्यानंतर खाली दिलाय मी सहमत सहमतावर टिक करा ओटीपी पाठवा ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला काही ओटीपी हा जो ओटीपी असणार हा कोणाचा ओटीपी असणार आहे तुमचा ओटीपी असणार आहे म्हणजे जे, जे लाभार्थी आहे त्यांचा पण इथे योग्य योग्य ओटीपी टाका असं नाही की चुकीचा ओटीपी टाकणार चुकीचा ओटीपी टाकला तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही म्हणून काय करा जरी असा जरी मॅसेज आला किंवा तुम्ही योग्य टाकला आणि असाच मेसेज आला तर तुम्ही दोन चार दिवसांनी करून बघा नंतर बघूयात कारण की असंख्य बहिणींचं असं होतं की त्या पहिले अपात्र ठरत आहे आणि काही दिवसानंतर त्या पुन्हा पात्र यादीमध्ये त्यांचं नाव येतात बरोबर मग आता समजा तुम्हाला असा मेसेज आला तर समजून घ्या की तुमची ई केवायसी काय झाली आहे पूर्ण झाली आहे तुम्हाला ई केवायसी करायची गरज नाही आहे जर तुम्हाला ओटीपी आला तर तुमचं जे नेक्स्ट अशा पद्धतीचं वेब वेबपेज ओपन होईल तुम्हाला काय टाकायचं आहे ओटीपी टाकायचा जो तुम्हाला ओटीपी आला तो टाकायचा काय करायचं सबमिटवर टिक करायचं सबमिटवर टिक केल्यानंतर अशा पद्धतीचं ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आता सरकारने आज मोठा निर्णय घेतला म्हणते काय करायचं आहे वडील आणि पतींची ई केवायसी कम्प्लीट करायची आहे ई केवायसी बरोबर ना हीच आहे ई केवायसी कंपल्सरी वाटलं हेच आहे ना की पती आणि वडिलांची ई केवायसी ई केवायसीचा का इलेक्ट्रॉनिक नो युअर कस्टमर नो युअर कस्टमर हा लॉंग फॉर्म आहे ई केवायसीचा मग आपले जे हजबंड आहे किंवा वडील आहे यांचा आधार क्रमांक ते काय कॅपचा क्रमांक टाकला मी सहमत आहे मग ओटीपी येतं अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी टाकू शकता पण सरकारला नम्र विनंती करतो सरकारच्या आम्ही पाया पडतो की सरकारने लवकरात लवकर जर ज्या बहिणींना वडील नसेल किंवा त्यांच्याबद्दलची माहिती अपडेट करायला द्यावी त्यानंतर बघा इथे नेक्स्ट वेब पेज ओपन झाला तर काय वडिलांचे नाव येतं गतीचे नाव जे तुम्ही टाकलं असेल तुम्हाला जात तुमची निवडायची आहे त्यानंतर लाडक्या काहीनं असे दोन प्रश्न या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींना चुका केलेल्या आहेत तर बघा पहिल्या याच्यामध्ये जे उत्तर आहे काय असायला पाहिजे नेहमी होय असायला पाहिजे कारण हे प्रश्न नकारात्मक विचारलेला आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीतरी असा आहे का तो सरकारी कर्मचारी आहे का सेवानिवृत्त वेतन घेत नाहीत बरोबर घेत नाहीत होय ना घेतच नाही ना आमच्या फॅमिलीमध्ये कोणी घेतच नाही जर लाडक्या बहिणीनं घेत असाल तर तुम्ही काय करायचं आहे घेत होई? होई तर नाही टीक करायचंय बरोबर असाल तर नाही आहे करायचंय जर खेत नसाल नाहीत म्हणजे काय टिक करायचं होय फक्त होय टिक करायचं तर आता तुम्ही जर बघितलं असेल ज्या सरकारी कर्मचारी होत्या आठ आठ हजार बहिणी त्यांच्याकडनं पैसा वसुली होताय म्हणून चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका ही माहिती तुमच्याकडे आहे तुम्ही जर खेत नसाल तर तुम्ही होय टिक करा आणि जर खेत असाल तर मग नाही टिक करा ता ता माझ्या कुटुंबातील काही अविवाहित आणि दुसरी अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे हे काय असायला पाहिजे तुमचं उत्तर होय असायला पाहिजे तर दोन किंवा दोन पेक्षा कमी असेल तर म्हणजे एक आणि दोन असेल तर होय उत्तर येईल आणि जर दोन पेक्षा जास्त असेल तर तिचं उत्तर काय असायला पाहिजे नाही असायला पाहिजे हे बघा तुम्हाला कोणीच सांगणार नाही कारण लाडक्या बहिणीनं सगळे काय म्हणतात ई केवायसी करा ई केवायसी करा इथे पण हो करा इथे पण हो करा पण मला सांगा लाडक्या बहिणीनं तुम्हीच सांगा आता जर आठ हजार बहिणींकडनं सरकार पंधरा कोटी वसूल करत आहे सरकारी कर्मचारी असून आणि जर तुम्ही जर अशी माहिती दिली की नाही माझ्या फॅमिलीमध्ये एक विवाहित आणि दुसरी अविवाहित आणि तुम्ही तीन चार लोक लाभ घेत आहे जर सरकारच्या निर्देशनात आलं त्याकडनं सुद्धा वसुली होऊ शकते पण मी हे सांगतो की इथे जर तुम्ही नाही टिक पैसे टिकला होऊ शकतात सबमिट करायचं सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणी तुमची आहे मग सर्वात महत्वाची न्यूज काय ज्या अपात्र बहिणी आहे त्यांना पैसे भेटणार म्हणजे सरकारकडून करण्यात लाडक्या बहिणी लाडक्या या हक्कासाठी लढणारा माणूस म्हणजे जन्मानकडे लाडक्या बहिणीनो बघा सगळं युट्यूब बघा तुम्हाला फक्त आणि फक्त आजही मीच सांगतोय की तुम्हाला हे हप्ते भेटणार म्हणजे आणि मी सरकारकडे नम्र विनंती करतो तेव्हापासून कारण ही चुका सरकारकडनं झाली लाडक्या बहिणींकडनं झाली त्यांना त्यांनी पडताळणीसाठी तीन महिने लावले म्हणून सरकारकडनं चुकी झाली तर तुम्हाला देणार म्हणजे देणार बरोबर आय होप लाडक्या बहिणींना तुम्हाला समजलं असेल मला काय सांगायचं आहे लाडक्या बहिणींना व्हिडिओला लाईक करा महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचता जेणेकरून प्रत्येक बहिणींपर्यंत एक योग्य माहिती मिळेल सहित मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एव्हिडन्स दाखवलेला आहे लाडक्या बहिणीनं आता आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम